नमस्कार, सोनीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर गावाकडं आलेलं आहे. तर गावाकडं मी आज आमच्या सासूबाईंनी बनवलेलं आहे 3 किलोच्या प्रमाणात लापशी असते ना, तर ती बनवलेली आहे. तर हा दिवस गुरुवारचा आहे. तर ही लापशी आहे ते प्रसादासाठी बनवलेली आहे. तर इथं मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर बरोबर 3 किलोचे प्रमाण आहे. इथंही बरोबर 3 किलो ही लापशी आहे ते घेतलेलं आहे. म्हणजेच जो भरडा असतो गव्हाचा तो घेतलेला आहे. आता इथंही चांगली अशी चूल मांडून चुलीवर चांगली तेल टाकून भाजलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही तर ह्या पद्धतीने बनवाल ना तर एकदम छान अशी टेस्ट लागेल. आता इथं हे भाजल्याच्या नंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे भाजून जास्त पण करपवायची नाही, चुलीवर भाजत आहे त्याच्यामुळे खरपूस अशी भाजते. तर बघू शकता जवळून दाखवते, छान अशी खरपूस भाजलेली आहे, तेलात भाजलेली आहे. तुम्हाला तूप वापरायचं तुम्ही तूप वापरू शकता. आता इथं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं मोठंसं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला त्याच्या चौपट घ्यायचं आहे. तर 3 डबे असेल तर आपल्याला त्याच्या चौपट असं पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यावरच मग आपल्याला त्याच्यामध्ये गूळ आहे तो घालायचा आहे. तर इथं आता हे पाण्याला छान असे उकळी आले आहे. आता इथं चुलीवरच बनवलेलं आहे. आता इथं 3 किलो आपण लापशी घेतली होती, तर 3 किलो एवढा गूळ घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी फोडून वगैरे काही घेतले नाही, तर आपल्याला अख्खाच असा हा गूळ आहे तो घालायचा आहे. तर खूप छान अशी टेस्ट लागते गूळ घातल्यामुळे, छान अशी हेल्दी तर होतेच पण टेस्ट तर अप्रतिम लागते. आता हा जो गूळ आहे तो बरोबर 3 किलो घेतलेला आहे, म्हणजे 3 अशा ढेपी घेतलेल्या आहेत. आता हा जो गूळ आहे तो पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. भरपूर पाणी असल्यामुळे त्याच्यात हा विरघळतो. तर आता असंच आपल्याला हा गूळ आहे ते विरघळून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त गूळ पण आहे तो पूर्ण आता विरघळलेला आहे. तर अशा प्रकारचा आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं नंतर शिजायला जरा त्रास होतो. आता ह्याच्यामध्येच आपण वल्ल खोबरं असतं ते घेतलेलं आहे. तर एक पूर्ण असं नारळ घेतलेला आहे आणि त्याच्या अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा बारीक असं कापून घ्यायचं आहे. आता हे जे खोबरं आहे ते खोबरं पण आपल्याला ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट लागते. जर का तुमच्याकडे ड्रायफ्रूट असतील ना तर तुम्ही घालू शकता, पण इथं आता सध्या गावाकडे बनवत आहे आणि प्रसादासाठी आपण बनवत आहे त्याच्यामुळे फक्त खोबरंच घातलेलं आहे. आता
आता ह्याच्यामध्ये जे आपण लापशी बनवणार आहे, गव्हाची भरड घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे. तर संपूर्ण ह्याच्यात घालून घ्यायची आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात नंतर शेवट आम्ही वेलची घालणार आहे, सुंठबडे घालणार आहे. तर आत्ताच घालायची नाही, शेवट आपली लापशी तयार झाल्यावर मग घालायची आहे. इथं चुलीवर बनवत आहे त्याच्यामुळे एकदम अशी छान अशी टेस्ट लागत आहे. तर चला मी असंच आता हे जे शिजवून घेते. आता इथं बघू शकता ही जी लापशी आहे ते छान अशी शिजत आहे. अशा प्रकारे मस्त शिजवून घ्यायची आहे. जर का भरपूर पाणी असेल ना तर छान अशी शिजून होते. लागलंच तर तुम्ही नंतर पाणी गरम करून सुद्धा घालू शकता. तर चला आपल्याला शिजत आहे, अर्धा एक तासासाठी शिजवून घ्यायची आहे.
अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि आपली ही लापशी आहे ती छान अशी शिजलेली आहे. तर इथं आता जाळ थोडासा कमी केला होता आणि मगच कमी जाळावरच ही लापशी आहे ती शिजवून घेतलेली होती. तर बघू शकता मस्त अशी मोकळी सुळसुळीत अशी झालेली आहे, अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत. इथं छान अशी आपली लापशी आता प्रसादासाठी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.